सदस्य संदेश बनसोडे यांनी व्यक्त केले.
अ, सर्वप्रथम जय महाराष्ट्र. आज अ, महाराष्ट्रामध्ये अ, सांगली आणि कोल्हापूर इथे अ, दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आणि मी हेच म्हणेल की अ, हा जो दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, जे काही जीवितहानी झालेली आहे किंवा जे काही नुकसान झालेलं आहे, अ, हे जेव्हा महाराष्ट्रामध्ये सर्व तरुणांना जेव्हा समजलेलं आहे किंवा सर्व समाजातील घटकांना जेव्हा समजलेलं आहे, तेव्हा सर्वांनी सर्व परीने ज्या ज्या पद्धतीने त्यांच्याकडून जी मदत होता होईल त्यांनी मदत केली. जेव्हा आम्हाला ही गोष्ट कळली अ, मीडियाद्वारे, तेव्हा आम्ही म्हटलं की आम्ही काय करू शकतो न्यू बॉम्बेमधून, डिग्यामधून, ऐरोलीमधून. तेव्हा आम्ही तरुणांनी असा विचार केला की आपण एक असा मेसेज बनवूया, सोशल मीडियावर तो पब्लिश करूया, जेणेकरून ज्यांना कुणाला मदत करायची असेल ते आपल्याला कॉन्टॅक्ट करतील आणि त्यामार्फत आपण सांगली आणि कोल्हापूरमध्ये जे पीडित लोक आहेत, जे ज्यांना नुकसान आज अ, झालेलं आहे, त्याच्यापर्यंत आपण पोहोचूया. आणि त्याच पद्धतीने मग आमचे स्वप्नील भालेकरे आहेत, आमचे किशोर अन्नू आंग्रे आहेत, निलेश बानखेले आहेत, आमच्या सगळ्या मित्रपरिवाराने तो डिसिजन घेतला. आम्ही तो फेसबुकवर तो मेसेज आणि व्हॉट्सअपवर आम्ही तो अशा पद्धतीने सेंड केला की आज तुम्ही बघता इकडे हा फक्त चोवीस तासाचा अ, प्रयत्न आहे, ज्या चोवीस तासाच्या प्रयत्नामध्ये एवढं सगळं दिघा, कळवा, ऐरोली आणि घनसोली, कोपरखैरणे या सर्व विभागातून लहान मुलापासून ते वयस्कर व्यक्तीपर्यंत, वृद्ध व्यक्तींनी सुद्धा इथे येऊन विचारलं की काय हवंय, काय आम्ही देऊ शकतो. आणि आम्ही त्यांना आमच्या ज्या काही गोष्टी अपेक्षित होत्या त्या त्यांना सांगितलं आणि त्या पद्धतीने त्यांनी आम्हाला सर्व काही, म्हणजे तेलापासून ते कोलगेट, साबण, फरसाण, चिवडा, बिस्किट, सर्व पाणी, सर्व प्रकारची, म्हणजे अशी कुठलीच गोष्ट मला आता वाटत नाही की आमच्याकडे आता कमी आहे की जे आम्हाला कमतरता भासते त्या गोष्टींची. सर्व पद्धतीने आम्हाला खूप सहकार्य केलं, त्याच्याबद्दल मी सर्वांचे मी धन्यवाद मानतो. आणि सर्वात जास्त याच्यामध्ये जो मोठा सिंहाचा वा-, वाटा उचलणारे आमचे वन साईड ग्रुपचे अध्यक्ष आहेत, अ, किशोर भाई अन्नू, अन्नू आंग्रे, यांनी तर खूप मोठा सिंहाचा वाटा उचललेला आहे. आणि त्यांनी ज्या पद्धतीने या गोष्टीला एक जसं आपल्या फॅमिलीत, कुटुंबात कुठली वाईट गोष्ट घडल्यानंतर कसा कुटुंबाचा एक जो मोठा व्यक्ती असतो तो कसा उभा राहतो, तशा पद्धतीने आमच्या पाठी उभे राहिले आणि ग्रुपला त्यांनी खूप सपोर्ट केला, आम्हाला मोटिवेट केलं, कुठल्याच गोष्टीची कमतरता आम्हाला भासू दिली नाही. त्यामुळे मी यांची सुद्धा, अ, खूप आभारी आहे. आणि सर्व ज्यांनी कोणी मदत केली आणि जे ज्यांना कोणाला मदत करायची जे आमच्याकडून पोहोचू शकले नाहीत, मी त्यांचे पण आभार मानतो. आणि आम्ही सर्व जे काही कुटुंबावरती जे काही तिथे दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, आम्हा, आम्ही, आम्ही सर्वांकडून त्यांच्या आत्म्याला शांती असो आणि त्यांच्या कुटुंबासोबत आम्ही नेहमी उभा राहू. आजच नाही, येणाऱ्या काही एक दोन महिन्यात सुद्धा जरी काही गरज लागली तर आम्ही तत्परतेने तिथे पोहोचण्याचा पूर्ण प्रयत्न करू. जय महाराष्ट्र.
यावेळी वन साईड मित्रमंडळाचे स्वप्नील भालेकर, राज घुसाळकर, संदेश बनसोडे, संदीप नवले, गणेश शर्मा, शिवाजी खोपडे, कविराज परमाणे, अक्षय किंद्रे, निशांत चव्हाण तसेच इतर मित्र परिवाराचे मोठे प्रमाणात सहकार्य लाभले.